राज्यातील नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या नसल्या तरी राहुरी नगरपालिकेच्या कारभाराबाबत विरोधक आणि सत्ताधारी माजी नगरसेवकात रणकंदन सुरू झालेला आहे. दोन दिवसापूर्वी आमदार कर्डिले समर्थक माजी नगरसेवक यांनी तनपुरेंच्या काळात कोणतीच कामे झाली नाहीत असा आरोप पत्रकार परिषदेत केला. विरोधकांनी केलेल्या टीकेनंतर तनपुरे समर्थक माजी नगरसेवकांनी विरोधकांवर हल्लाबोल केला आणि यावेळी तनपुरे समर्थक माजी नगरसेवकांनी विरोधी आमदार कर्डिले यांच्या माजी नगरसेवकात हिंमत असेल तर तनपुरेंच्या काळात कोणती विकास कामे केली हे कधीही दाखवण्याची तयारी आमची असून विरोधकांनी आमच्याबरोबर प्रत्येक वॉर्डमध्ये येण्याचे आवाहन पत्रकार परिषदेत केले. माजी नगरसेवक दशरथ पोपळघट, नंदकुमार तनपुरे, सूर्यकांत भुजाडी, प्रकाश भुजाडी, अनिल कासार यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला. यावेळी सागर तनपुरे, विजय करपे, प्रदीप भुजाडी, अशोक आहेर, बाळासाहेब उंडे, गणेश कोहकडे, गणेश पवार उपस्थित होते.
विरोधकांनी जे अचानक बाहेर येऊन ज्या पद्धतीने आरोप करणे चालू केले आहे त्याच्यावर असं दिसतंय की निवडणूक लवकरच लागेल. निवडणूक आली की मग यांना सुचतंय. मागच्या वेळेस सुद्धा दोन हजार बावीस साली जेव्हा इलेक्शन लागलं होतं त्यावेळेस बी असे बाहेरून वळवळ करत होते. पण आता दोन हजार बावीस पासून तर आतापर्यंत प्रशासक राज्य चालू आहे. प्रशासक हे कोणाचं असतं हे सर्व जनतेला माहिती आहे. प्रशासक म्हणजे हा सत्ताधारी पक्षाचा बसवलेला एक माणूस असतो आणि त्या प्रशासकावर कोणाचा दबाव आहे हे बी जनतेला माहिती आहे. आज सामान्य जनता बिल भरायला जरी गेली तर तिला माणूस सापडत नाही. आज माणूस एखादी तक्रार गटर तुंबली म्हणून जरी घेऊन गेला नगरपालिकेत तर तिथं काम होत नाही. या सर्व तक्रारी आपल्या राहुरीचे नागरिक वर लोकल माणूस असल्याने लोक माननीय खासदार साहेबांकडे जातात, वहिनीकडे जातात, प्राधिकरणाकडे जातात. त्यांचे जर काम होत नसेल तर माननीय खासदार साहेबांना नगरपालिकेत यावं लागतं. येऊन जर त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असेल तर यांच्या पोटात दुखायचं कारण काय? जर खासदार साहेब नगरपालिकेत येऊन लोकांचे प्रश्न सोडित असेल तर यांनी पोटात दुखून घेऊ नये. त्यांनी उलट आणखी चार कामं चांगली करावी. त्यांनी एखाद्या प्रशासकावर किंवा एखादा अधिकारी जर आमच्याशी बोलला तर त्याची बदली केली जाते. आम्ही जर त्यांना काम सांगितलं, त्या अधिकाऱ्यांनी जर काम केलं तर त्याला बोलून शिव्या दिल्या जातात. हे कितपत योग्य आहे हे राहुरीच्या जनतेला कळावं.
आज नगरपालिकेला मुख्याधिकारी नाहीत, त्याबद्दल काय सांगाल?
राहुरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी खूप चांगले माणसं होते. बापूसाहेब तनपुरे असतील, खासदार साहेब तसेच वहिनी असतील, यांनी जर समजा मिटिंग घ्यायला चालू केली, खा प्रशासकांनी येऊन जर त्यांना माहिती सांगितली तर त्यांना लगेच आपल्या वरिष्ठ नेत्याचा फोन येतो त्यांच्या आणि ते सांगतात की तुम्ही तनपुरेंना काही माहिती देऊ नका. कालच माननीय ओएस घटकांबळे साहेब, नाव घेऊन सांगतो, घटकांबळे साहेब यांची बदली का झाली याची जरा आपण जिल्हाधिकाऱ्याकडे चौकशी करावी. फक्त जिल्हाधिकारी साहेबा जिल्हाधिकारी साहेबांना विचारावं, त्यांना राजीनामा देण्यास किंवा बदली करण्याचा अर्ज कोणी द्यायला सांगितला.
ही बी चौकशी करावी. अशा प्रकारे प्रशासकाला दबाव आणून जर जनतेचे कामं अडवले जात असतील, जनतेला वेठीस धरलं जात असेल तर पर्यायाने आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. जनतेच्या कामासाठी आम्हाला मोर्चा काढावा लागेल. जनतेच्या कामासाठी आम्हाला वेळ आली तर आम्ही काही किती कामं केली हे बी खरं खोटं करावं लागेल. यासाठी विरोधकांनी आधी आपला चष्मा काढावा, विकास कामं बघावी, स्वतःच्या वार्डात किती कामं झाली हे त्यांनी आत्मपरीक्षण करून बघावं एकदा, की काय तुम्ही काय करतायत आणि कोणाला आरोप करतायत. जे तो अडीच वर्षापूर्वी आम्हाला अंधारात काय म्हणायचे ना आता उजाडात काय म्हणतात हे सगळ्या लोकांना माहिती आहे. कोणाच्या बोळीमध्ये कॉन्क्रिटीकरण झालंय आणि कोणाच्या घराकडे रोड झालाय हे पत्रकार महोदयांनी एकदा जाऊन बघावं. कोणी अंधार देऊन कोण टिप्पी मागत होतं आणि कोण कोणाची बदली करून मागत होतं हे बी बघावं. हे असं इलेक्शन आल्यानंतर जी गडबड असती ती फक्त यांच्या याच्यातून दिसते आहे. यांनी किती आम्हाला असा त्रास देण्याचा प्रयत्न केला, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचं सरकार आहे, पण राहुरीची जनता ही तनपुरे साहेबा मागच आहे, प्राजक्तदादा मागच आहे. पुन्हा आम्ही नव्याने सत्ता आल्यानंतर सगळे विकास काम परत पूर्ण करत आहोत. राहिला स्मार्ट सिटीचा विषय. स्मार्ट सिटीमध्ये आम्ही जे कबूल केलं होतं, गावाला तिन्ही वेस, jogging track, swimming tank, garden, स्टेशनचा रोड, कारंजे, हे कोणत्या शहरात हे कामं दिसत नाही का त्यांना? बुद्ध विहारचं काम जाऊन बघावं. हे हे काम कोणी हे काम कोणी केलंय हे कळा ना. तुम्ही विनाकारण आमच्या कामाच्या बाबतीत आरोपच करू नये आणि त्याला जबाबदारी उत्तर द्यायचं आम्ही हे करणारच आहोत. विनाकारण तुम्ही एखाद्याला नगराध्यक्ष डोळे लागले म्हणून फोकस देण्यासाठी आपण असे वेडेवाकडे आरोप करणं करू नये असं त्यांना सांगणं आहे.
आरोप केलेले आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहे?
राहुरी शहराचा विकास करताना माननीय प्राजक्तदादा तनपुरे जेव्हा राहुरी नगर नगर परिषदेचे नगराध्यक्ष झाले तेव्हा पहिला शनी चौकातला कारंजा हा नादुरुस्त होता गेली कित्येक वर्ष. पहिल्याच टप्प्यात त्यांनी तो कारंजा सुस्थितीत आणला आणि चालू केला. ही छोटीली कामं जर आपल्या विरोधकांना दिसत नसतील तर त्यांची इतकं आपण म्हणतो ना की त्यांचे इतके दूध खुळे किंवा डोळ्यावर जो चष्मा घातलाय त्यांनी तो एकदा उतरून बघावा, असं माझं मत आहे.
त्यांनी जो त्या दिवशी अं, माजी खासदार तनपुरेंनी जो आरोप केले त्याबाबत काय म्हणणं आहे तुमचं?
तनपुरे साहेबांवर जो आरोप केला आहे तर आपण त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की जे विरोधी पक्ष नेते ज्या बाकावर बसले होते तर त्यांनी किंवा त्यांच्याबरोबर जे बाकीचे सहकारी बोलले त्यांना एवढंच सांगणं आहे की तनपुरे साहेबांची गेली कारकीर्द पंचवीस वर्ष आमदारकी आणि दीड वर्ष खासदारकी, अशा लोकांचा जर शहराकरता किंवा शहरातील नगर परिषदेच्या कामावर जे काम करणारी जी लोक आहेत, जी कर्मचारी आहेत, त्यांना जर मार्गदर्शन करण्याचा जर फायदा होत असेल आणि त्यांनी जर मार्गदर्शन करत असतील तर याच्यात वावगं काहीच नाही असं मला माझं मत वाटतं. किंवा शहरवासियांनी पण असं काही कुणाचं दुःख नाहीये की त्यांनी मार्गदर्शन केल्यानंतर काही चुकीचं काम होतंय पालिकेत, कामं ही चांगलीच होणार आहेत. त्यामुळं जे जे आरोप करतायत ते फार निरर्थक आहेत.
आत्ता चर्चेमध्ये तुम्ही बोलले की विरोधी नगरसेवक हे पुन्हा त्या वॉर्डातून निवडून येऊ शकत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
ते बरोबरच आहेत की ज्या ज्या नगरसेवकांनी ज्या ज्या प्रभागात उभे राहिले, तिथं जे निवडून आले त्या नगरसेवकांनी त्या प्रभागात गेल्या पाच वर्षात आणि आता प्रशासक आहेत या साडेतीन वर्षात किती वेळा चक्कर मारली, किती वेळा तिथल्या लोकांच्या समस्या जाणून घेतल्या किंवा किती वेळा त्या नागरिकांच्या संपर्कात आहेत. आणि आता त्यांनी, मी तर म्हणल, आता त्यांनी त्याच प्रभागात पुन्हा एकदा उमेदवारी करावा, आम्ही बाहेरचे उमेदवार देतो आणि त्यांनी निवडून येऊन दाखवा. बाकीचे स्वप्न तर बाकीचे बाजूलाच ठेवू, परंतु आहे त्या प्रभागात निवडून यावा हे आम्ही त्यांना चॅलेंज करतो.
तुम्ही म्हटले होते त्यांची ते बोलतात काय, त्यांची उंची काय, त्या बाबत काय
कोणतं?
तुम्ही म्हटले होते का ते त्यांनी कोणावर आरोप करावा, त्यांची उंची काय, ते बोलतात काय?
हम्म बरोबर आहे ना की तनपुरे साहेबांचं जर चाळीस वर्षाचं कारकीर्द असेल तर त्यांनी बोलताना थोडंसं भान ठेवलं पाहिजे की आपण कोणत्या व्यक्तीविषयी काय बोलतोय, काय करतोय. ज्यांनी <clears throat> गेल्या पंचवीस वर्षात आम आमदारकी असेल किंवा दोन वर्ष खासदारकी उपभोगली उपभोगली असेल, अशा लोकांवर बोलताना थोडा विचार केला पाहिजे.
ठीक.
दैनंदिन वसुलीचा ठेका असो, तर त्या वसुलीचा ठेका हा गेल्या मिनिमम दीड वर्षापासून एकाच व्यक्तीकडे आहे. मूळ मुद्दा असा आहे की एक वर्ष बारा महिने झाल्यानंतर ठेका हा बदलला जातो किंवा त्याचं टेंडर केलं जातं. तर ह्याच व्यक्तीला प्रत्येक वेळेस मुदतवाढ का द्यावी हा मला विरोधकांना प्रश्न आहे की तुम्ही जर ठेकेदाराविषयी बोलताय तर त्या ठेक्याचं पण आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे, त्याची वसुली कोण करतंय आणि ते चालवतंय कोण.
हम्म.
गेल्या दोन दिवसापूर्वी आपल्या राहुरी शहरामध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जी पत्रकार परिषद घेतली व त्या पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे, त्याचप्रमाणे माजी खासदार बापूसाहेब तनपुरे यांच्यावर जी टीका केली, अत्यंत चु चुकीची व दिशाभूल अशा असणारी टीका त्यांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे. आपल्या सर्व राहुरीकरांना त्या ठिकाणी माहीत आहे की गेल्या पाच वर्षामध्ये राज्याचे माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे मंत्री असताना त्यांना मंत्रिपदाचा कार्यकाळ अडीच वर्ष मिळाला, पण त्या अडीच वर्षामध्ये त्यांनी भरीव असं स्वरूपाचं काम आपल्या राहुरी शहरामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे राहुरी मतदारसंघात तर केलेलंच आहे, पण आपल्या राहुरी शहरासाठी जी मोठी पाणी योजना असेल, भुयारी गटरची मान्यता असेल, हे सर्व म्हणजे मोठे मोठे कामं जे मंत्रिपदाच्या काळात जे आवश्यकता असतात ते त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या राहुरी शहराच्या मध्यभागी जॉगिंग ट्रॅकचं भव्य काम त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे स्विमिंग पूलचं काम प्रगतीपथावर आहे आणि कित्येक असे रोडचे कामं सर्व आपल्या राहुरी शहराच्या मळ हद्दीला जर आपण त्या ठिकाणी बघितलं, आपण राहुरी नगरपालिकेच्या बारा नगर परिषद जे आहेत राहुरी नगर नगर जिल्ह्याच्या, तर नगर जिल्ह्याच्या तुम्ही आमच्याबरोबर चला आणि सगळ्या नगरपालिकेमध्ये चक्कर मारा, मळ हद्दीला चक्कर मारा आणि आपल्या राहुरी शहराच्या मळ हद्दीला चक्कर मारा. खूप असे आपल्या राहुरी नगरपालिकेच्या मळ हद्दीच्या परिसर त्या ठिकाणी डांबरीकरणाचे कामं तनपुरे साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. आपल्या वराळे वस्ती राहुरी ते वराळे वस्ती रोड असेल, राहुरी ते नांदूर रोड असेल, त्याचप्रमाणे काळ्या आखाडा रोड असेल. काळ्या आखाडाच्या रोड संदर्भात मला सांगायचं, या ठिकाणी आपले दादा तनपुरे, प्राजक्तदादा तनपुरे मंत्री असताना त्यांनी काळ्या आखाड्याच्या कचरा डेपोसाठी अप्रोच रोडसाठी एक कोटी रुपये निधी दिला. त्या ठिकाणी तीन किलोमीटर रस्ता डांबरीकरण त्या त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. अहो, अनेक नागरिकांना व शेतकऱ्यांना त्या त्यांना त्याचा त्या डांबरीकरणाचा त्या रस्त्याचा फायदा दळणवळणासाठी झालेला आहे. त्याचप्रमाणे जोगेश्वरी आखाड्याचा जाण्यासाठी रस्ता असेल, येवले आखाड्याचा असेल, पिंपळाचा मळा असेल, तनपुरे वडे रोड असेल, असे कित्येक रस्ते त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि केवळ प्रसिद्धीसाठी या ठिकाणी विरोधक नगरपालिकेचे इलेक्शन समोर त्या ठिकाणी होत आहेत, त्या निमित्त त्या निमित्त त्या जाणीवपूर्वक राजकीय टीका त्या ठिकाणी आमच्या नेत्यांवर त्या ठिकाणी करत आहेत, जे की आपशल सपशेल चुकीचे आहे. त्याचप्रमाणे गेल्या साडेतीन वर्षामध्ये भाजपचं राज्य सरकार त्या ठिकाणी सत्तेमध्ये आहे आणि मला विरोधकांना त्या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही गेल्या साडेतीन वर्षामध्ये कोणतं भरीव काम आपल्या राहुरी शहरामध्ये त्या ठिकाणी केलं ते दाखवावं. आम्ही गेल्या पाच वर्षामध्ये तनपुरे साहेबांच्या आमदारकीच्या काळातलं मंत्रिपदाच्या काळाचं काम तुम्हाला त्या ठिकाणी त्या ठिकाणी सर्व राहुरी शहरामध्ये फिरून दाखवतो व या ठिकाणी तुम्हाला आव्हान करतो की तुम्हाला तनपुरे साहेबांचे विकास कामं त्या ठिकाणी दिसत नसले तर तुम्ही एक काळ एक तारीख आणि वेळ सांगा, त्या ठिकाणी आम्ही आमचे विकास कामं केल्याची यादी त्या ठिकाणी घेऊन येतो. व तुम्ही साडेतीन वर्षामध्ये जे कामं केले आहेत राज्य सरकारच्या माध्यमातून, भाजपच्या राज्य सरकारच्या कामातून, ते त्याची यादी घेऊन या. आपल्या राहुरी शहरांना शहरवासींना त्या ठिकाणी दिसल कुणी कामं केले आणि कुणी नाही. केवळ प्रसिद्धीसाठी त्या ठिकाणी तनपुरे साहेबांवर टीका करणं त्या ठिकाणी योग्य नाही.
नगरसेवकांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये काही आरोप केले की माजी खासदार तनपुरे साहेब यांच्या काळामध्ये किंवा माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा यांच्या काळात काय विकास झाला, त्या संदर्भात मला सांगावंसं वाटतं की जो स्मार्ट सिटीचा विषय त्यांनी मांडला त्या संदर्भात आज जवळजवळ स्मार्ट सिटीचं काम पंच्याहत्तर टक्के प्रगतीपथावर असून त्या संदर्भात त्यांनी यावं आणि काय कामं चालू आहेत ती समक्ष बघावीत. या स्मार्ट सिटीमध्ये आज स्विमिंग टँक असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, आपल्या प्रवेश करणाऱ्या तीन वेस असतील मोठ्या, पाण्याचे नवीन पाईपलाईनचे काम असेल, अंडरग्राऊंड गटारीचे काम असतील, ही सर्व कामे स्मार्ट सिटीमध्येच झाली हे त्यांनी विसरू नये असं मी त्यांना आवाहन करतो. आणि ज्यांनी स्मार्ट सिटीबद्दल आरोप केला त्यांच्या प्रभागामध्ये जी कामं झाली ती आदरणीय राज्यमंत्री प्राजक्ता तनपुरे यांच्या काळातच झाली हे विसरू नये असं मी त्यांना आवाहन करतो.
काय कामं केले, काय चर्चा करते. आज विलक्षण लागलं म्हणून, विलक्षण तोंडावर आले म्हणून ते जाग आली त्यांना. कामं सगळे तनपुरे घराण्यानेच केले. तीन पिढ्यापासून तनपुरे निजे तालुक्याचा विकास केला आहे, कोणी विरोधकांनी केला.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.